शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील तापी नदीपात्रात गावातील दोन चिमुकल्यांचे मृतदेह आढळल्याने गावात खळबळ उडाली आहे. याबाबत थोडक्यात वृत्त असे: दिनांक 4/2/2025 रोजी सायंकाळी 6 ते 7 वाजेच्या दरम्यान थाळनेर येथील भुईकोट किल्ल्या शेजारी अमरधाम समोर तापी नदीच्या पात्रात दोन चिमुकल्यांचे मृतदेह तरंगत असल्याची बातमी गावात कळाली. त्यानंतर गावातील नागरिकांनी तापी नदीच्या पात्राकडे धाव घेतली. यावेळी गावातील पट्टीचे पोहणाऱ्या तरुणांनी जीवाची पर्वा न करता तापी नदीत उडी घेतली. तरुणांनी दोन्हीही चिमुकल्यांना लगेच बाहेर काढून ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी गुलाब पाटील यांनी दोन्ही चिमुकल्यांची तपासणी करून त्यांना मृत घोषित केले. सदर दोन्ही चिमुकले नारायण सुखलाल कोळी, राहणार थाळनेर कुंभारटेक यांचा मुलगा सुनील नारायण कोळी यांचा मयत मोठा मुलगा कार्तिक सुनील कोळी वय 5 व चिमू सुनील कोळी वय 3 थाळनेर यांचे मृतदेह आहेत. गावात सदर वार्ता वाऱ्यासारखी पसरल्यानंतर नागरिकांनी ग्रामीण रुग्णालयाकडे धाव घेतली. नागरिकांनी दोन्ही चिमुकल्यांचे मृतदेह बघून हळहळ व्यक्त केली.